नॉड तयार करायसाठी ही अशी मी एक इंचाची पट्टी कट करून घेतलेली आणि हे बघू शकता तुम्ही एवढ्याशाच अंतरावर शिलाई मारून घेतली. परफेक्ट मॅचिंग धागा आहे तो सो ओळखतोय की नाही बघा. एवढ्यातच शिलाई मारून घेतली, हाच जागा एवढा शिल्लक ठेवायचा. आता हा असा लॉंग धागा ओवून घेतलाय मी, फोर फोल्डेड करून हा धागा ओवून घेतलाय आणि हा एका कोपऱ्यातून असा सुईवरती घेतली आणि ह्यालाच सुईलाच दोन तीन वेळा असा फोल्ड मारून, जो सुईला धागा असतो तो नाही घ्यायचा, दुसरा धागा असतो तो फोल्ड मारून घ्यायचा, म्हणजे अशी गाठ बसेल त्याला. ही नॉड कशी पलटवायची ते सांगते मी. आणि हे उलट्या बाजूने सुई अशी ह्या कपड्यामध्ये टाकायची आणि दुसऱ्या बाजूने काढून घ्यायची. असं हळूहळू उलट्या बाजूने घेतलं तर हे सुई त्यातून बाहेर निघणार नाही कपड्यातून, अधूनमधून, म्हणून अशी उलट्या बाजूने घ्यायची. आता ही पूर्ण बाहेर निघाल्यानंतर ही पूर्ण बाहेर निघली. आता निघाल्यानंतर हा पूर्ण धागा खेचून घेतल्यानंतर इथंपर्यंत हा असा धागा बाहेर आला, सुई बाहेर आली ही. आणि हे असं धागा पकडायचा आणि असं हळूहळू हळू खेचायचं, म्हणजे हा हा जो कपडा आहे तो ह्या कपड्याच्या आतमध्ये जाईल आणि पलटवायला मदत होईल हळूहळू. हा कपडा टाईट पकडायचा आणि हा कपडा आपला फुलार पकडवायचा, म्हणजे तो आतमध्ये जाईल आणि पलटवला जाईल. असं हळूहळू खेचत असं ओढायचं. ओढल्यानंतर हा बघा, हा जो दिसतोय ही अशी आतमध्ये कपडा जातोय आणि ही अशी नॉड तयार होती. सो असं थोडं थोडं खेचायचं. ह्या कपड्यावर मी कपडा खेचून घेतला आणि हे असं ओढल्यानंतर तयार होतं. हे बघा, हे असं अशाच प्रकारे पहिला सुरुवात करताना तुम्हाला एक दोन वेळा नाही येणार, पण जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा हीच पद्धत तुम्हाला इझी वाटेल. हे बघा, हे असं एवढं असं काहीसं झालं. हे ही नॉड थोडीशी बाहेर आली. आता हा धागा हळूहळू खेचायची गरज नाही आहे. आता ही नॉडच तुम्ही पकडू शकता आणि हे असं खेचून निघेल. तो कपडा थोडंसं जाडजूड आहे त्यामुळे तो निघत नाही आहे.
आणि हा साईडचा जो एक्स्ट्राचा कपडा असतो आपला तोही कधी कधी येत नाही नीट, म्हणून हा साईडचा एक्स्ट्राचा कपडा असतो तो कट करून काढायचा. जास्त असेल तर नॉल नॉड ती पटकन अशी पलटवली जाणार नाही, म्हणून हा एक्स्ट्राचा कट करून घ्यायचा. आता बघा, आता हे पटकन येते. तरी अशा प्रकारे आपली नॉड पण रेडी झालेली आहे. बारीकही होते आणि छान अशी पलटवलीही जाते. सो कसं वाटलं तुम्हाला नक्की कळवा हा नॉडची आयडिया, आणि काही शंका असेल तरीही कळवू शकता.